नमस्कार मित्रांनो, आपला मित्र उदय लाड आता आपल्या सर्वांसाठी घेऊन आलाय पुन्हा एकदा Risingstar parbhaniच्या माध्यमातून नवीन व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओत करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट की फक्त 10 बाय 10 जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण सर्वजण घर बसल्या दर महिन्याला कमावू शकतो 30,000चा निव्वळ नफा. सध्याची ही लाख मोलाची अपडेट, सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की फक्त 10 बाय 10 जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण सर्वजण दर महिन्याला घर बसल्या कमावू शकतो 30,000चा निव्वळ नफा. पण खरंच 10 बाय 10 जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण दर महिन्याला घर बसल्या कमावू शकतो का 30,000चा निव्वळ नफा? याच्यासाठी काय काय करणं गरजेचे, याच्यासाठी कशा पद्धतीनं योजना बनवावी लागेल आणि खऱ्या अर्थानं 10 बाय 10 जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपल्यालाही कमवायचा असेल दर महिन्याला 30,000चा निव्वळ नफा, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून एकदा शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. इतर कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. व्हिडिओला शेअर करण्यासाठी कृपया personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram व स्नॅपचॅट यांसारख्या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथं एकदा शेअर करा. व त्याचबरोबर आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवाचं व कुक्कुटपालक बांधवाचं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्रत्येक सामान्य कास्तकार बांधवाला व कुक्कुटपालक बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की कुक्कुटपालक बांधवानो आणि माय बाप कास्तकार बांधवानो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर या ठिकाणी एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्याच्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो मग सतत. कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की फक्त 10 बाय 10 जागेत आता गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण सर्वजण घर बसल्या दर महिन्याला कमावू शकता आता 30,000चा निव्वळ नफा. मग आपल्याकडे जर 10 बाय 10 जागा असेल आणि आपल्याला गावरान कोंबड्यांचा व्यवसाय करण्याची इच्छा असेल तर आपण देखील आजचा हा व्हिडिओ पाहून खूप सहजगत्या 10 बाय 10 जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून कमावू शकाल. या ठिकाणी दर महिन्याला 30,000 रुपयांचा निव्वळ नफा. याच्यासाठी काय करायचंय, कशा पद्धतीनं करायचंय, कशी योजना असायला पाहिजे, कोणत्या चुका करायच्या नाही, सगळं समजावून सांगतो आजच्या व्हिडिओत. म्हणूनच व्हिडिओसह शेवटपर्यंत जोडले राहा, हीच आपल्या सर्वांना या ठिकाणी नम्र विनंती. मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, तुमच्या मनातील या सर्व प्रश्नांची एक एक करून उत्तरे देण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो आहे एक आनंदाची वार्ता. आजवर आपल्याला गावरान कुक्कुटपालना सांगणारं, शिकवणारं, समजावणारं कुणीच नव्हतं. म्हणून Risingstar parbhani अंतर्गत आम्ही आता ऑनलाईन ट्रेनिंग सुरू केली आहे. या ऑनलाईन ट्रेनिंगच्या माध्यमातून आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करतो, ज्यात दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता आमची ऑनलाईन ट्रेनिंग असते, जी स्वतः लाईव्ह मी घेतो. पहिल्यांदा 2 लेक्चर होतात, त्यानंतर वेदर बुलेटिन किंवा पुढच्या आठवड्याभरात वातावरण कसं राहणार, याचा कोंबड्यांवरती कसा परिणाम होणार, त्यापासून कसा करायचा कोंबड्यांचा बचाव, आणि सरते शेवटी आठवड्याभरात जेवढी प्रश्न तुमच्या मनात त्या ठिकाणी उपस्थित झाली त्या सर्वांची उत्तरे दिली जातात. इतर दिवशी येणाऱ्या समस्यांचं निराकरण आमचे लखन सर करतात. दुपारी 3 ते संध्याकाळी 8च्या दरम्यान ज्यांनी रजिस्ट्रेशन केले ते 8421826262 वर कॉल करून या ठिकाणी उत्तरे मिळवू शकतात. आमची मुख्य 5 उद्दिष्टे आहेत. पहिलं उद्दिष्ट, गावरान कोंबड्या आणि गावरान पिल्लं जी तुमच्याकडे आहेत तर सर्वात जास्त खर्च हा खाद्यावरती होत असतो. तर 80% खाद्य खर्च कमी करून देणं ही आमची जबाबदारी. नंबर 2, आपल्यापाशी असणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडे आणि पिल्ले यांचं लसीकरण कधी व कसं करायचं हे तुम्हाला सांगितलं जाईल, ज्याच्यामुळं आपली गावरान कोंबडी आणि पिल्लं आजारी पडणार नाही. पण चला बाबा, आजारी पडलीच लसीकरण करून सुद्धा तर त्यांचा आजार तात्काळ ओळखून त्यावर कोणता औषधोपचार करायचा की ज्यामुळे आपल्या फार्मचा मृत्यूदर कमी होईल याबद्दल सखोल मार्गदर्शन या ठिकाणी केलं जाते, ज्यामुळे आपल्या कोंबड्या आणि पिल्लं दगावत नाही. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की बाबा आपली गावरान कोंबडी आहे, पिल्ले आहेत, यांचं उन्हापासून, थंडीपासून, वादळी वाऱ्यापासून, पावसापासून, अवकाळी पावसापासून, गारपिटीपासून संरक्षण व्हावं म्हणून यांच्यासाठी आदर्श व मजबूत शेड असायलाच हवा. हा आदर्श व मजबूत शेड कशा पद्धतीनं बनवायचा, आदर्श व मजबूत शेड बनवत असताना कोणती काळजी घ्यायची, आदर्श व मजबूत शेड कमीत कमी जागेत व कमीत कमी भांडवलात कसा निर्माण करायचा की ज्यामुळे आपल्या जागेची बचत होईल, मेहनतीची बचत होईल व सरते शेवटी आपल्याला जे भांडवल आहे त्याच्यामध्ये खूप भांडवल आपलं जे आहे ते शिल्लक राहील, म्हणजे पैशाची बचत होईल. तर यासाठी पण मार्गदर्शन केलं जाते. चौथा मुद्दा की बाबा हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, त्यांची फीडिंग, त्यांचं व्हॅक्सिनेशन कधी कसं करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन की ज्यामुळे एका दिवसाचं पिल्लू हे मोठी होईपर्यंत तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण या ठिकाणी भासणार नाही. पाचवं आणि शेवटचं या ठिकाणी उद्दिष्ट की बाबा आपल्यापाशी तयार झालेली गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान अंडी, गावरान पिल्ले यांची मार्केटिंग कधी, कुठे आणि कशी करायची याबद्दल सखोल मार्गदर्शन की ज्यामुळे आपल्याला या ठिकाणी कसल्याही प्रकारची चिंता भासणार नाही. अशा प्रकारे आम्ही उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन करतो, ज्यामुळे आमच्यासोबत जोडला गेलेला कुक्कुटपालक बांधव आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर खऱ्या अर्थानं आपल्यालाही गावरान कुक्कुटपालन करायचं असेल, करिअरचा ऑप्शन म्हणून या व्यवसायाला निवडायचा असेल तर तुम्हाला अचूक मार्गदर्शनाची आवश्यकता आहे, जे अचूक मार्गदर्शन आम्ही तुम्हास देणार. हे अचूक मार्गदर्शन प्राप्त करण्यासाठी आपल्याला रजिस्ट्रेशन करावं लागेल Risingstar parbhaniच्या असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं असेल तर तुम्हाला कॉल करावा लागेल लखन सरांना. नंबर आहे 8421826262.
आपण लखन सरांना कॉल केला की ते कॉल उचलतील. त्यानंतर त्यांना सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचंय. मग लखन सर आपल्याला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर पूर्ण नाव, पूर्ण पत्ता व 6 अंकाचा पिनकोड पाठवण्यास सांगतील. एवढं आपण सर्वांनी पाठवलं की मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 हा फोनपे गुगल पे नंबर देतील. मग त्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून आपल्याला कधीही कोणी वंचित करू शकणार नाही. खऱ्या अर्थानं करायचं असेल गावरान कुक्कुटपालन आणि कमवायचा असेल आपणास लाखोंचा निव्वळ नफा, तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. यासाठी कॉल करा लखन सरांना, नंबर आहे 8421826262. तर मित्रांनो, आता बघा आपल्या मूळ मुद्द्याकडे वळूयात की 10 बाय 10च्या जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून आपण कमावू शकता घर बसल्या दर महिन्याला 30,000 रुपये. हे सत्य आहे का? यस, हे सत्य आहे. हे आपण करू शकता. कशा पद्धतीने आता समजावून सांगतो. सर्वात प्रथम याच्यासाठी 10 बाय 10 जागेची निवड करा. जागा थोडी उंच ठिकाणी असायला हवी, कारण तिथं मग कोंबड्यांवरती कसल्याही प्रकारचा आजार उद्भवणार नाही. कारण जागा जर खाली असेल तर ओलावा जास्त राहतो, त्यामुळे कोंबड्यांवरती आजार उद्भवतात. म्हणून आपल्याला एखादं टेमकाड पकडायचं, थोडं उंच ठिकाणी काय करायचं मित्रांनो, जागेची निवड करायची. जागा मग एका लेवलमध्ये करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर लांबी रुंदी मोजून घ्यायची आहे. 4 कोपऱ्यात 4 त्या ठिकाणी जे खड्डे खोदायचे, त्याच्यामध्ये कॉन्क्रीटचा माल टाकून त्या ठिकाणी जे आहे आपलं चॅनल म्हणा, अँगल म्हणा रोवून घ्यायचे. मग काय करायचे, चहू बाजूंनी पहिल्यांदा खालच्या साईडला काय करायचे की 4-5 विटाचे थर द्यायचे. तर मग चहू बाजूंनी काय करायचे, 0 साईजची जाळी वरून पत्र टाकून द्यायचे तर आणि समोरच्या साईडला 3 बाय 7चा एक दरवाजा टाकायचा. या पद्धतीने एकदम जबरदस्त आपलं काय शेड तयार होऊन जाईल. आता त्याबरोबर आतल्या साईडला लेवलिंग करून घ्यायचं पाणी टाकून. त्यानंतर PCC 2-3 इंचाची करायची, ज्यामुळे आपल्या कोंबड्यांना कसल्याही प्रकारचा त्रास खालून होणार नाही, घुस मुंगूस यांचं टेन्शन राहणार नाही. मग त्यावरती तूस वगैरे टाकायची आहे आणि मग कोंबड्या सोडायच्यात. पण मुख्य प्रश्न आहे की बा पाऊस पाणी आलं तर कसं, तर मग काय करायचंय, बाहेरच्या साईडला जायचं. बाहेरच्या साईडनं समजा ही 12 फूट उंची घेतली ना आपण, तर 1 फूट खाली सोडून असा आडवा पाईप टाकायचा आहे. म्हणजे हे बघा, हे असा आडवा पाईप आणि याला बाहेरच्या साईडनं काय करायचं मित्रांनो, ताडपत्री वगैरे लावून टाकायची. समजा आता हे बाहेरचा पाईप आहे, ताडपत्री लावली, एवढी वरची जागा जी आहे त्या ठिकाणी व्हेंटिलेशन लागेल, ऑक्सिजन येत राहील.
मग खालची काय करायची, ताडपत्री लावायची. ज्या दिवशी वाटते की बाबा असं बघायचं ताडपत्री अशी खाली आहे समजा, ज्या दिवशी वाटते पाऊस आला ताडपत्री ही खाली राहणार, पाऊस गेला ताडपत्री वरी टाकून द्यायची. उन्हाळ्यामध्ये ताडपत्री आपल्या सकाळ दुपार संध्याकाळ वरीच राहणार आणि हिवाळ्याचा जर विचार केला तर ताडपत्री ही दिवसा वरी राहणार आणि रात्री खाली राहणार. म्हणजे याच्यामुळे काय होईल की आपल्या कोंबड्यांचं 100% या ठिकाणी जे आहे तर पावसापासून आणि कडाक्याच्या थंडीपासून 100% संरक्षण होईल. टेन्शन घ्यायची गरज या ठिकाणी अजिबात उद्भवणार नाही. आता मुख्य गोष्ट काय की बाबा हा 10 बाय 10चा शेड आम्ही तयार केला, पण या 10 बाय 10च्या शेडमध्ये कोंबड्या किती बसतील? आमचं स्वप्न दर महिन्याला 30,000 रुपये निव्वळ नफा कमवण्याचं पूर्ण होईल अथवा नाही, तर लक्षात घ्या. आपल्याला काय करायचे, समजा ही 0 साईजची जाळी आहे, तिला 0.75 फूट जागा सोडून म्हणजे 22.5 सेंटीमीटर जागा सोडून आडवा पाईप टाकायचा आहे, चहूबाजूने टाकायचा आहे, 2 फूट उंचीवर, 4 फूट उंचीवर, 6 फूट उंचीवर, 8 फूट उंचीवर. हा पाईप 1 इंचाचा असावा आणि चौकोनी असावा की ज्यामुळे फार सहजगत्या याच्यावरती आपल्या कोंबड्या बसू शकतील. ओके, आता 10 फुटाच्या एका आडव्या पाईपवरती कोंबड्या किती बसतात, तर 2:3 असा रेशो आहे, 2 फुटावर 3 कोंबड्या, यानुसार 15 कोंबड्या बसतात. आणि जर याचा विचार केला तर एका साईडला 4 पाईप, 15 गुणिले 4 60 कोंबड्या, अशा 4 दिशा 60 गुणिले 4 240 कोंबड्या. आणि त्यानंतर डोक्याच्या वर 8 फूट उंचीवरती आपल्याला या ठिकाणी बघितलं तर 2-2 फुटाच्या रुंदीवरती 10 फुटाचे पुन्हा 3 आडवे पाईप बसतील. याच्यावरती 15 कोंबड्या एका पाईपवरती 15 गुणिले 3 म्हणजे 45 कोंबड्या, 240 प्लस 45 245 कोंबड्या, 85 कोंबड्या इथं राहतील. आणि खालची जी ओपन आउट जागा आहे तर तिथं आरामशीर तुम्हाला सांगतो 100 कोंबड्या, 10 बाय 10 म्हणजे 100 100 कोंबड्या आरामशीर एक एक फुटाच्या हिशोबाने बसून जातील. या ठिकाणी जो बघितलं तर 285 प्लस 100 385, समोर 3 बाय 7चा दरवाजा होता, तिथं काय पाईप टाकू शकत नाहीत आपण 2, 4 आणि 6 फूट उंचीवरती, तर तिथं एक आपल्या 15-20 कोंबड्या कमी बसतील. म्हणजे आपली जी स्ट्रेंथ जाणार आहे मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्या 365 पर्यंत पोहोचणार आहे. याच्यामध्ये आपल्याला 315 कोंबड्या आणि 40-45 कोंबड्या ठेवायचे आहेत. मग ह्या ज्या कोंबड्या आहेत त्या दिवसभर बाहेर ओपन राहतील, खाद्य वगैरे खातील आणि आपल्याला भाजीपाला wastage, hotel, hostel, restaurant wastage, माशी वेस्टेज ह्या सगळ्या गोष्टीचा उपाय आणि उपयोग करायचा आहे, ज्याच्यामुळे आपला जो खाद्य खर्च आहे तो 100% या ठिकाणी प्रति कोंबडी 1 रुपयामध्ये ॲडजस्ट होऊ शकेल. हे झालं खाद्य खर्च. आणि शिवाय दुसरी कशी गोष्ट आहे, आमच्यासोबत तुम्ही जॉईन झाले तर तुमचा खाद्य खर्च कमी करून देणं ही आमची जबाबदारी, काही टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. आता या माध्यमातून बघा, चला 315 ते 320 कोंबड्या, दिवसाला मिळणारं अंड्याचं उत्पादन 140 ते 160 अंडे, कमीत कमी 140च पकडा. 140 अंडे गुणिले जर आपण 10 रुपयाचा दररोजचा रेट पकडला तर 1400 रुपयाचं उत्पन्न रोज होईल. यातून आपल्या 360-65 कोंबड्यांना लागणारं एक खाद्य 1 रुपया प्रति कोंबडी हिशोबाने 365 30-40 रुपये त्यांना त्या ठिकाणी जे आहे ते औषध पाण्यासाठी लागून जाईल. एकूण 400 रुपये झालं. तर बघा मित्रांनो, याच्यामध्ये 1400 मायनस 400 म्हणजे 1000 रुपयांचा निव्वळ नफा तुम्हाला मिळायला काही हरकत नाही. अशा पद्धतीनं नियोजन केलं तर तुम्हाला सांगतो फार सहजगत्या तुम्ही 10 बाय 10 जागेत गावरान कोंबड्यांचा फार्म तयार करून कमावू शकता. दर महिन्याला या ठिकाणी 30,000चा निव्वळ नफा, कारण 1000 रुपये रोज म्हणलं तर 30 दिवसाचे 30,000. या पद्धतीने नियोजन करू शकतात. परंतु याच्यासाठी अचूक मार्गदर्शन पण हवं आहे. तर हे मार्गदर्शन आम्ही Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट काय मित्रांनो, की 10 बाय 10 जागेत आता आपण या पद्धतीने नफा कमावू शकतो, पण सगळीकडे दर कमी जास्त येतात. कुठं अंड्याचा दर हा 15 रुपये तर कुठं 7-8 रुपये, कुठं 20 रुपये सुद्धा आहे. तर त्यानुसार हा तुमचा निव्वळ नफा कमी अथवा अधिक सुद्धा होऊ शकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की जर आपल्या अंड्यांचा दर हा सीझन वाईज बघितला तर हिवाळ्यात सर्वात जास्त असतो, उन्हाळ्यात तो कमी असतो. मग जर नफा एवढा पडत नसेल तर त्या परिस्थितीमध्ये उन्हाळ्याचे दिवस असतील तर तेव्हा काय करायचं, मग मशीन खरेदी करून त्या अंड्यांना त्या मशीनमध्ये टाकायचे आणि पिल्ले काढायचे आणि हे पिल्ले मोठे करायचे, मग तुम्हाला चिकन उत्पादन सुद्धा इथं घेता येईल. पण खऱ्या अर्थानं बघितलं तर या पद्धतीचा अवलंब करून अवघ्या 10 बाय 10 जागेत फार सहजगत्या आपण या ठिकाणी दर महिन्याला घर बसल्या 30,000 रुपये कमावू शकतात. पण याच्यासाठी बारकावे जसं की खाद्य खर्च कमी करणं, आजारापासून कोंबडीला मुक्त ठेवणं, खूप स्वस्तात शेड निर्माण करणं, ह्या सर्व गोष्टींबद्दल अधोरेखित मार्गदर्शन हवं आहे. हे अचूक मार्गदर्शन आम्ही आपणास देऊ शकतो आणि आमच्या मार्गदर्शनासह खूप सहजगत्या आपण लाखोंचा निव्वळ नफा देखील कमावू शकतात. आणि आमचं मार्गदर्शन केवळ 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उपलब्ध आहे, जे की तुमच्या फक्त एका कोंबडीच्या दरा इतकंच आहे. मग अशा परिस्थितीमध्ये आपण विचार करतो की बाबा 500 रुपये चाललेत कसं करू, पण विचार हा करत नाही की 100-150 कोंबड्या मागं जर 500 रुपये दर महिन्याला गेले तर एक हक्काचा व्यक्ती मिळतो जो फक्त आजारापासून आपल्याला त्या ठिकाणी जो आहे तो मदत करत नाही, तो खाद्य खर्च कमी करण्यास मदत करतोय, आजाराचा जो आहे आजार येण्या अगोदर आल्यानंतर मदत करतोय, शेड बांधणीसाठी मदत करतोय. यामुळे तुमचा किती रुपयांचा फायदा होतो हा जर विचार केला तर तुम्हाला लक्षात येईल की आपल्यासाठी 500 रुपये काही खूप मोठी गोष्ट नाही. तर अशा पद्धतीनं जर खऱ्या अर्थानं तुम्हाला ही असणारी अचूक बारकाईची माहिती जी मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये देत असतो ती जर पाहिजे असेल आणि थेट माझ्यासोबत बोलायचं असेल, मला प्रश्न विचारायचे असतील तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपण सर्वजण कॉल करू शकतात लखन सरांना. नंबर आहे 8421826262. आपण लखन सरांना कॉल केला तर ते फोन उचलतील. त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग आपल्याला लखन सर व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता अथवा 6 अंकाचा पिनकोड किंवा त्याचबरोबर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवली की लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 म्हणजे 8265088460 हा क्रमांक पाठवतील. बस यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा, ज्यामुळे अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपणास सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होईल आपला 100% परिपूर्ण. खऱ्या अर्थानं गावरान कुक्कुटपालन करून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. या ठिकाणी लखन सरांचा त्यासाठी नंबर आहे 8421826262. त्याचबरोबर आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हायचं असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा, व्हॉट्सअप नंबर 8421826262 तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जो की मार्केटिंगचा आहे त्यात सामील करून घेतलं जाईल, ते देखील मोफत, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. भविष्यात कुक्कुटपालनाबद्दल कोणतीही समस्या आपल्या मनात आली, उद्भवली किंवा या व्हिडिओबद्दल काही समस्या असतील तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून 100% सोल्युशन करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत राहील. हा जो व्हिडिओ आहे तो आपल्या सर्वांना कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. मला वाटतं व्हिडिओ आणि व्हिडिओतली माहिती आवडली असेल तर लाईक करा. इतर कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. चॅनलला जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. कुक्कुटपालक बांधवांनो, असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर निरंतर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओत मानतो मी मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.